या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता आणखी एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या निफाडमधून पाहत आहोत. सकाळीच सिन्नर पाठोपाठ आता निफाडमध्ये देखील एक बिबट्या वन विभागाच्या पिंजऱ्यामध्ये कैद झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यामध्ये बिबट्यानं धुमाकूळ घातला असून नाशिकच्या निफाड सिन्नर परिसरामध्ये बिबटे हे मानवी वस्तीमध्ये पाळीव प्राण्यांवर हल्ला करत आहेत. दरम्यान निफाडच्या देवगाव येथे लावण्यात आलेल्या एका पिंजऱ्यामध्ये बिबट्या जेरबंद झाला असून शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. या ठिकाणी बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली असून वन विभागाचं पथक लवकरच घटनास्थळी धाव घेऊन बिबट्याला रेस्क्यू करणार आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी राजेश भडांगे, निफाड.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.